तर ही कविता नारायण सुर्वेंची आहे. कवितेचं शीर्षक आहे कामगार आहे मी तळपती तलवार आहे.
लाल बावटे की, लाल बावटे की विजय असो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब.
रोजी रोटीचा व्यवहार तर रोजचाच आहे, रोजी रोटीचा व्यवहार तर रोजचाच आहे. कधी फाटकाच्या आत तर कधी फाटकाच्या बाहेर आहे. कामगार आहे मी तळपती तलवार आहे. सारस्वतांनो.
कामगार एकजुटीचा, कामगार.
तुम्ही असो. कामगार दिनाचा आम्हाला मान, आमचे हक्क, आमची प्रतिष्ठा.
मिळालं पाहिजे.
जागतिक कामगार दिनाचा, जागतिक कामगार दिनाचा, कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब.
शहीद रुपये दादा चटर्जी शहीद दत्ता पाटील अमर है.
अमर रहे. शहीद रुपमय चटर्जी अमर है.
शहीद दादा रुपये चटर्जी शहीद दादा रुपये चटर्जी अमर है.
अमर है.
शहीद दादा रुपये चटर्जी शहीद दादा रुपये चटर्जी
अमर है. अमर है. कामगार नेते अरुणजी बोराडे सर आपल्याबरोबर आलेले आहेत आणि आपण सगळेच जण पंकज पाटील आहेत, प्रकाश घोरपडे आहेत आमचे संस्थेचे अध्यक्ष. तर अशी सगळी मंडळी आलेली आहेत. तर मी अशी विनंती करतो अरुणजी बोराडे यांना की आपण निश्चितपणे मार्गदर्शन करावं या.
मार्गदर्शन करण्याविषयी संवाद करू आपण.
हा, संवाद.
बरोबर.
प्रिय कामगार मित्रांनो, आपल्या भगिनी पण आहेत. सर्वप्रथम कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. कामगार दिन, त्याची पार्श्वभूमी, कामगार लढे, कामगार चळवळ याविषयी आपण सर्वजण जाणत आहोत. खरं तर आपण गुणवंत कामगार विकास मंच आहे
पूर्ण नाव घ्या, नाव पूर्ण घ्या.
एक राष्ट्रभावनेने प्रेरित होऊन आपली कर्तव्याशी प्रामाणिकपणे राहणारे हे गुणवंत कामगार म्हणतात. आणि खरं तर तो ही कोणाची मागणी होता कामा नये, तर हा आपला जयघोष असला पाहिजे. श्रमप्रतिष्ठा हा जयघोषच आपण यापुढे सगळ्या संस्थावरती सगळ्या कार्यक्रमामध्ये वापरत जाऊ. कामगार चळवळीचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आपण ज्या पुतळ्याच्या समोर आज कॉम्रेड दादा रुपमय चटर्जींच्या पुढे नतमस्तक झालेलो आहोत, ते ज्या भूमीतून आले त्या बंगालच्या भूमीमध्ये कामगार चळवळीचं खरं जास्त आपल्याला लोण पाहायला मिळतं. कामगार चळवळीच्या निमित्तानं गेल्या काही वर्षामध्ये जवळजवळ सर्व राज्यामध्ये जायची संधी मिळाली. कोणत्याही कारणाने गेलं तरी त्या ठिकाणी तिथली इंडस्ट्रियल परिस्थिती कशी आहे, तिथल्या कामगारांचं जीवनमान कसं आहे, कामगार चळवळ कशी आहे याची माहिती घेणारा मी एक कार्यकर्ता. एक निश्चितपणानं सांगता येईल की आजही पश्चिम बंगालमध्ये आपल्यापेक्षा अधिक जोरदार अशी कामगार चळवळ, म्हणजे आपण त्या तुलनेत कुठेच नाही आहोत. तिचं महत्त्व देखील इतकं आहे की आता आपल्याला जर एखादी रॅली काढायची असेल, काल कंक साहेब म्हटले आपण दोन दोन्ही जाऊया, पोलीस परवानगी अमुक तमुक. पश्चिम बंगालमध्ये तसं नाही आहे. मी 2-3 दिवस त्या ठिकाणच्या मोठमोठ्या रॅल्या, हजारोंच्या रॅल्या मला निमंत्रित केलं होतं, मी गेलो होतो. त्या ठिकाणी एखाद्या कामगार संघटनेचा अर्ज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांना बोलून घेतलं जातं, तुमचा रूट कसा आहे सांगा. परत किती कामगार चळवळीतला कामगार आहे, तुमचा रूट कसा आहे सांगा. तो रूट जी संघटना मागेल तो रूट तो दिला जातो आणि त्या रूटवरच्या बाकीच्या वाहतुकी पोलीस स्वतः उभे राहून बंद करतात. आपल्याकडे उलट आहे, नाही तुम्ही इकडून जा, तुम्ही फुटपाथवरून जा. आता आपण सगळ्यांनीच अनुभवलेलं, मी तर खूप वेळा अनुभवलेलं आहे, त्यासाठी संघर्ष पण झालेले आहे. तर ही वास्तविक पाहता कामगार चळवळीची ही थोडीशी दुर्दशा झालेली आहे. मग याला जबाबदार कोण आहेत? या अनेक गोष्टीची चर्चा करता येते. मग आम्ही सुद्धा आता आज सुद्धा कामगार दिन आहे, इंडस्ट्रीमधून आता फेरफटका मारला, सगळं शांत सामसूम आहे, गेले गावाला. शनिवार रविवार सोमवार 2-3 दिवस सुट्टी आली की आपल्याला गावाला जा, फिरायला जा, ही सवय लागली. कामगार दिनाच्या दिवशी सुद्धा कामगार संघटना, कामगार म्हणून आपण प्रत्येकानं जागृत असलं पाहिजे. कुठेही शहरामध्ये 7-8 कार्यक्रम आहेत आज वेगवेगळे, माझ्या माहितीप्रमाणे 2-3 ठिकाणी मी जाणारच आहे, पण कुठे ना कुठे आपला सहभाग असला पाहिजे. हे शहर आहे, हे औद्योगिक शहर आहे. औद्योगिक शहरामध्ये कामगाराचं महत्त्व हे अतिशय मोलाचं आहे. मी मागच्या आठवड्यात लोकमतमध्ये वाक्य दिलं होतं, ह्या कामगारांनाच महत्त्व जपलं गेलं पाहिजे, जपण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकानं केलं पाहिजे. किंबहुना आधी आपण स्वतःचं महत्त्व आपण वाढवलं पाहिजे. ही कामगार चळवळ आहे. ही कामगार चळवळ जर आपल्याला जागृत ठेवायची असेल, श्रमाला प्रतिष्ठा द्यायची असेल आणि कामगारांचे हक्क अबाधित राहायचे असतील तर आधी कामगार आपल्याला ज्या पद्धतीने एकवटला पाहिजे त्या पद्धतीने जर तिथं कमतरता असेल तर आपल्याला तो एकवटला पाहिजेच. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाची निष्ठा आहे, गरजेची आहे. आणि मग हे करत असताना आपण थोडंसं इतिहासात जरी डोकावलं, मी फार बोलणार नाही, मी आधी सांगितलं कमी बोला.
महात्मा गांधींनी सुद्धा कामगार चळवळीची ताकद ओळखलेली होती त्या काळामध्ये. नारायण मेघाजी लोखंडेंनी जो कामगार एकवटला मुंबईमध्ये सुटण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, ती शक्ती त्यांनी उठाव केला. बाबासाहेब आंबेडकरांनी ते सुद्धा कामगार चळवळीचा म्हणजे महत्त्व ओळखलं होतं, त्यांनी सुद्धा त्याला ताकद देण्याचं काम केलं. नेताजी सुभाषचंद्र बोस जे स्वातंत्र्य लढ्यामध्ये अग्रणी होते, हे आपल्याला ही पार्श्वभूमी यासाठी की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी किंवा या देशाच्या सामाजिक परिवर्तनासाठी जे महान नेते लढले, झगडले, समाजामध्ये उतरले, त्यांनी सुद्धा कामगार शक्ती ओळखलेली होती. त्यांनी सुद्धा कामगारांना नेतृत्व देण्याचा आणि कामगाराच्या हितासाठी काही काम करण्याची भूमिका बजावलेली आहे. आज चित्र बदललेलं आहे. महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, आज महाराष्ट्र दिन आहे, महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये राज्य समृद्ध झालं, औद्योगिकरण झालं, अनेक गोष्टी आल्या. बैलगाड्या टांग्यापासून आज आम्ही मेट्रोपर्यंत किंवा बुलेट ट्रेनपर्यंत झालो. पण जसजशी ही प्रगती होत गेली तस तसं या प्रगतीचा कणा असलेला कामगार दुबळा होत.
घेतला वरचा पण घेतला, एकदम छोट्या.
आज काय परिस्थिती आहे? पंकज पाटीलांनी आता घोषणा दिली की कोणीतरी हे बंद झालं पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम बंद झाली पाहिजे. आज अख्खा देश कॉन्ट्रॅक्टवर चाललेला आहे, जबाबदारीने बोलतोय, अख्खा देश कॉन्ट्रॅक्टवर चाललेला आहे. देशनिष्ठा नाही, राष्ट्रप्रेम नाही, तुमच्या माझ्या कल्याणाचा, तुमच्या माझ्या हिताचा विचार कोणालाही उरलेला नाही. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला किती स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, आपण किती एकवटलं पाहिजे की कधी काळी अशी ज्यावेळी आधुनिक मशिनरी येत होती त्यावेळी आपण म्हणालो की रोजगार जातो की काय, रोजगार गेला नाही, पण रोजगार किंवा ती यंत्रणा निर्माण करणारा कामगार मात्र गार झालेला आहे. त्याचे अधिकार काढून घेतले जात आहेत. जे बदलते कामगार धोरणं जी आहे त्या कामगार धोरणाच्या विरुद्ध आपल्याला पैकी अनेकांना आठवतं, 4-1 वर्षापूर्वी आम्ही एक कामगार परिषद घेतलेली होती, त्याच्यामध्ये ह्या गोष्टी उपलब्ध आम्ही उपस्थित केल्या होत्या. संसदेमध्ये परत हा विषय मांडले, परंतु या देशातल्या संसदेने त्याच्यावरती विचार केला नाही. ज्यांच्या श्रमावरती हा देश उभा आहे, ज्यांच्या श्रमावरती हे प्रगतीचे नारे सगळे चाललेले आहेत, तो मग तो कष्टकरी कामगार असेल, असंघटित असेल, संघटित असेल किंवा IT इंडस्ट्रीमधला प्रगत कामगार असेल, त्या प्रत्येकाचं शोषण आज मोठ्या प्रमाणामध्ये चाललेलं आहे. देशाला स्वातंत्र्य म्हणून 70-75 वर्ष झाली, परंतु आज आपण सर्वजण जाणकार आहात. आपल्या राज्यापुरता जरी आपण विचार केला की 20 वर्षापूर्वी आपली जी ताकद होती ती ताकद आज नाहीये. 20 वर्षापूर्वी कामगार लढ्याला जे बळ होतं ते आज बळ उरलेलं नाहीये. तुम्ही जर कामगार आयुक्तालयामध्ये गेलात तर त्या ठिकाणी माझ्यासारखा लहानसा कार्यकर्ता गेला तर इंडस्ट्रीतल्या कुठल्याही कंपनीतल्या कामगारांचे प्रश्न सोडवण्यात आमच्या हरक्याला मान सन्मान मिळत होता. आज त्या ठिकाणी उभं केलं जात नाही, टाळाटाळ केली जाते, काहीतरी नवीन फतवे काढले जातात आणि दुर्लक्ष केलं जातं. आणि ही सगळी शक्ती उद्योगपतींच्या मागे उभी केली जाते. हे दुर्दैवानं आज आपल्याला सहन करावं लागतं किंवा पाहावं लागतं. आणि मग याला एकच आहे, मग माझ्यासारखा स्वेच्छानिवृत्ती घेतलेला कामगार असेल, तुमच्यापैकी अनेक जण सेवेत आहेत, काही जण नाही आहेत, पण कामगार म्हणून आपण जर आयुष्य जगलेलं असेल तर आपण सर्वांनी एकत्रितपणे अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आलं पाहिजे आणि सरकारला, समाजाला, राष्ट्राला हे बळ आपलं दाखवलं पाहिजे. हे कोणाच्या विरोधातलं बळ नाही आहे, परंतु या राष्ट्राची ही संघटित शक्ती जी आहे त्या शक्तीवरती जर हे राष्ट्र उभं राहत असेल तर आमच्या राष्ट्रप्रेरणा, आमच्या राष्ट्रभावना, आमच्या राष्ट्रनिष्ठा या पद्धतीने आम्ही एकवटल्या पाहिजे. स्वातंत्र्य मिळालं, परंतु हे स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी या कष्टकरी कामगारांची आहे, एवढंच मला सांगायचं आहे. म्हणून देश स्वतंत्र झाल्यानंतर देश समृद्ध होत असताना, प्रगतीचे नारे आपण जगभर मारत असताना या देशातला कामगार आणि कष्टकरी वर्ग हा दुबळा होऊ नये याची जबाबदारी ही आपणच घेतली पाहिजे. मग आपण सगळेजण आज आहोत, मी तर म्हणतो आपण फार भाग्यवान आहोत आणि भविष्यहीन जीवन जगत आहे. कोणत्याही कारखान्यामध्ये कामगार परमनंट होत नाही आणि जर तो परमनंट होत नसेल, पूर्वी कधी काळी एखाद्या कंपनीत कामगार लागला, रस्त्यांना लागला, टेल्कोला लागला, HL लागला, तर लोक म्हणायचे पोरगं काय करते, कामाला लागले, त्याचा संसार आता नीट होईल. या ज्या उपवर मुलीचे वडील म्हणायचे की अरे एखादं चांगलं स्थळ बघूया, इंडस्ट्रीमध्ये देताना तो हसून द्यायचा. खेड्यापाड्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक या ठिकाणी येऊन स्थायिक झाले, त्याचं कारण इंडस्ट्रीचा बेस. आज कामगार क्षेत्रातल्या माणसाचं भवितव्य माहीत नाही. मुलगी देताना हात त्याचे हात थरथरतात, अरे याचं उद्या भवितव्य काय, कारण तो परमनंट नाही. आणि आम्हाला भीती कापड्या नजर आवाजात सांगावं लागतं, सध्या तर जातोय बा, उद्याचं माहीत नाही. ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर कामगार शक्ती आपल्याला एकवटली पाहिजे.
कामगार हा कणा आहे. आपल्या ग्रामीण खेडेगावापासून ते देशापर्यंत हे कामगारच इतिहास घडू शकतो. पण आज जर परिस्थिती पाहिलं तर आज संघटन बी तसं पाहिलं गेलं तर विस्कळलेलं आहे. कारण प्रत्येकजण फक्त माझं कसं चालेल, माझं कसं नाव होईल यासाठी प्रयत्न करायला आहे. तर प्रत्येकाने तसं न करता संघटन ही माझं कर्तव्य आहे, कामगाराला न्याय देणं माझं कर्तव्य आहे आणि कामगारासाठी मी काय कर्तव्य आहे हे प्रत्येकाने जर भावना घेतली तर किती मोठ्या कंपनीचा उद्योजक असला तर कामगाराच्या पुढे जाणार नाही. आजची परिस्थिती पाहायला गेलं तर कॉन्ट्रॅक्ट पद्धत चालू झालेली आहे, त्याच्यामुळे तर पूर्ण कामगार दुबळा झालेला आहे. दुबळा झाला की म्हणजे त्यांना हातपाय असून नसल्यासारखे झालेले आहे. कारण आज कामाला गेलं तर तो उद्या कामावर गेटच्या आतमध्ये घेतील का नाही एवढं भरोसा राहिला नाही. कारण अशी वरीच परिस्थिती झालेली आहे.
जागतिक कामगार दिन, त्याचप्रमाणे नव महाराष्ट्र दिन आणि जनता पक्ष स्थापनेचा दिवस 1 मे या निमित्त आपण श्रमाला प्रतिष्ठा मिळावी म्हणून प्रबोधन फेरी आयोजित करून एकत्रित जमलेलो आहोत, तेव्हा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि आज एक महत्त्वाचं सांगायचं की आपण श्रमाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे याच्यासाठी एकत्रित मोर्चानं आलेलो आहोत. तेव्हा मला एक सांगायचं आहे आपल्या प्रत्येक कामगारांना की श्रमाला प्रतिष्ठा मिळवली.
शुभेच्छा देतो. आजच्या या 2-4 दिवसात आमच्या डोक्यात कल्पना आली कंकणच्या की आपण एक पुणे जिल्हा गुणवंत कामगार मंडळाच्या वतीने आपण एक प्रबोधन रॅली ही पहिल्यांदा निघाली आहे. बोराडे साहेब कामगार नेते आहेत, याचे जे अनेक कामगार लढे त्यांनी अनुभवलेले आहेत आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा आज व्हावा आणि असा एक उपक्रम राबवावा म्हणून त्यांच्या आपण या ठिकाणी व्याख्यान ठेवलेलं होतं आणि त्यांनी अतिशय समर्पकपणे सर्व कामगार चळवळीचा आढावा घेतला. आपल्याला या ठिकाणी दत्ता पाडा येतं, रुक्मई चटर्जी कामगार नेते इथपर्यंत आपण टू व्हीलर रॅली आणली आणि बोराडे साहेबांचं भाषण झालं. ते अतिशय अतिशय बिझी असतात, परंतु अनेक कार्यक्रमात ते वेळ काढून या ठिकाणी आलेत. तर गुणवंत कामगार विकास समितीतर्फे मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. मला एक सांगायचं वाटतं की सकाळी आम्ही निघालो घरून, गोरे महाराज आले माझ्याकडे, तर आपले सफाई कामगार चाललेले होते. म्हणलं आज कामगार दिवस आहे, माहिती आहे का? नाही म्हणे, आमचं काम चालू आहे म्हणे आज. मला खंत वाटली की प्रत्येक कामगाराला कामगार दिनाच्या दिवशी सुट्टी ही मिळालीच पाहिजे, तो कॉन्ट्रॅक्टर असो किंवा कंपनीचा असो, कोणी असो, पण आज त्यांना काम करावं लागतंय, स्वच्छता ही झाली पाहिजे शहराला, बरोबर आहे. परंतु मला ते कुठेतरी खटकलं आणि म्हणलं या कामगारांमुळे त्यासाठी अनुभवलेले आहेत. आता हे जे कामगार आहेत ते दोनच कामगार फक्त आता जॉबला आहेत, बाकी सगळे निवृत्त कामगार आहेत किंवा VRS घेतलेले कामगार आहेत. आम्ही तर बरेच जण VRS घेतलेले आहेत. तर बोराडे साहेबांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन, जुने कामगार नेते आणि कामगार सँडविचमधले आणि पाहुणेच्या प्रवाहाचे संपादक, त्यांनी या वेळेत आपले अरुण पवार हे आमच्या सगळ्या कार्यक्रमांना उपस्थित असतात. त्यांचा पण मागे खूप मोठा व्याप आहे. मराठवाडा जनसंघ.
कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. सारस्वतांनो थोडासा गुन्हा मी करणार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा मी करणार आहे. थोडे राहिलेले, थोडे पाहिलेले, थोडी जोखलेलेही आहे. माझ्या जगाची एक गंधवेनाही त्यात आहे. केव्हा चुकलो मुकलो तर केव्हा नवीन काही शिकलेलोही आहे. जसा जगात आहे तसा मी शब्दातही आहे. कामगार आहे, तळपती तलवार आहे. सारस्वतांनो थोडासा गुन्हा मी करणार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा मी करणार आहे. की रोटी प्यारी खरी आणखी काही हवे आहे, रोटी प्यारी खरी आणखी काही हवे आहे, यासाठीच माझे जग राजमुद्रा घडवीत आहे. रोटी प्यारी खरी, आणखी काही हवे आहे आणि यासाठीच माझे जग राजमुद्रा घडवीत आहे. येथूनच शब्दांच्या हाती फुले ठेवीत आहे, येथूनच शब्दांच्या हाती खडगे मी ठेवीत आहे. कामगार आहे, तळपती तलवार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा मी करणार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा मी करणार आहे. की एकटाच आलो नाही, युगाची ही साथ आहे, एकटाच आलो नाही, युगाची ही साथ आहे. सावध असा, तुफानाची हीच सुरुवात आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा मी करणार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा मी करणार आहे.
कविवर्य नारायण सुर्वे या माऊलीच्या हिमतीची दाद देतात.
डोंगर शेत माझं ग मी बेनू किती, आलवरी सरावून आम्ही मराव किती. डोंगर शेत माझं ग मी बेनू किती, आलवरी सरावून आम्ही मराव किती. कवळाचे भारे बाई ग घेऊन चढाव किती, पाडाचं पाणी बाई ग पाणी बढाव किती. घरात तान्हा माझा ग तान्हा रडल किती, तान्ह्याच रड ऐकून पान्हा फुटल किती. डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती.